विचारा प्रश्न.
भाऊ, मराठवाड्यामध्ये एवढी मोठी अ, प्रचंड अतिवृष्टी झाली आहे, परंतु केंद्र सरकार ज्या पद्धतीने इकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीने इकडे लक्ष देत नाही आणि केंद्रातला एकही मंत्री मराठवाड्याकडे फिरकला नाही. आज तुम्ही पाहणी करण्यासाठी आलेला आहेत, काय अ, तुमची भूमिका आहे?
आज आपण मराठवाड्यामध्ये लोहा तालुक्यामध्ये खिरोडा गावा इथे उपस्थित होतो. इकडे आपण बघत असाल आणि मी कॅमेरामॅनांना पण विनंती करतो की आपण सगळ्यांनी हे दृश्य सगळ्यांनी टिपून घ्यावं, गावामध्ये काय परिस्थिती. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरातल्या गोष्टी वाहून गेलेल्या आहेत, घरातल्या सामानाचं नुकसान झालंय. त्याचबरोबर घरामध्ये जितके पण लोक शेती करत होते त्यांचा शेतमाल होता, त्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तेच बघत असताना असे बरेचसे घर आहेत ज्याच्यामध्ये कमरेपर्यंत पाणी शिरलंय आणि दोन दिवस तीन दिवस पाणी त्या घरामध्ये साचल्यामुळे त्या घराचं स्ट्रक्चर हे पोकळ झालंय आणि ते घर कधीही पडू शकतं आणि घरातल्या आतमधल्या माणसांचा जीवन मरणाचा प्रश्न हा निर्माण होतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यात पहिले ज्यांच्या ज्यांच्या घराचं नुकसान झालंय आणि जिकडे जिकडे घर कोसळण्याची शक्यता आहे तिकडे एक पुनर्वसनाची मागणी करू. त्याचबरोबर बाळासाहेब आंबेडकर जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी अठ्ठ्याण्णव साली एक अकोल्यामध्ये पॅटर्न केला होता की असलेल्या प्रत्येक माणसाला ज्याचं नुकसान झालंय त्याला हातामध्ये पहिले पाच हजार रुपये देणं आणि मग पंचनाम्यानंतर बाकीचे पैसे नुकसान भरपाई देणं. आता अठ्ठ्याण्णव मध्ये जर पाच हजार देऊ शकत होते तर दोन हजार पंचवीस मध्ये ते पंचवीस ते वीस हजार रुपये देणं सरकारला शक्य सोपं आहे. आणि त्याचबरोबर ते पैसे दिल्या दिल्या मग पंचनामा झाल्यानंतर बाकीचा जो नुकसान भरपाई आहे ती पंचनामानुसार होईल. त्याचबरोबर जिथे आरोग्याची परिस्थिती निर्माण होते तिथे एक आरोग्य कॅम्प लावा. शेतकऱ्यांना तातडीने गावकऱ्यांना शेतकऱ्यांना कडधान्य अन्न द्यावं आणि त्याचबरोबर परत पेरणीसाठी बियाणं हे उपलब्ध करून द्यावं, ही आमची मागणी आहे.
आपण जर बघितलं तर महा- मराठवाड्यामध्ये चार वेळेस अतिवृष्टी झालेली आहे आणि अ, राज्याने ज्या पद्धतीने केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला पाहिजे होता ते आणखी प्रस्ताव पाठवलेला नाही, फक्त बैठका चालू आहेत.
हे बघा, माझं हे पण म्हणणं आहे की राज्याने केंद्राला पाठवलं नाही हे बरोबर आहे, पण दुसरी गोष्ट राज्याला केंद्राकडे जायची पण गरज नाही. आपण जर महाराष्ट्र राज्याचा फंड बघितला, सीएम रिलीफ फंड बघितला, इकडच्या शेतकऱ्यांच्या पाठबळासाठीचा फंड बघितला आणि त्याचबरोबर भूकंप, पूर, दुष्काळ याचा रिलीफ फंड जर बघितला तर महाराष्ट्र शासनाकडे बराच चिक्कार पैसा आहे, त्यांना केंद्राकडे जायची गरज नाही. मला फक्त प्रश्न आहे की इतका पैसा असताना महाराष्ट्र शासन ज्यांच्यासाठी तो निधी आहे, ज्यांच्यासाठी तो पैसा आहे, त्यांच्यासाठी तो पैसा उपलब्ध का नाही करत आहे?
नाही, अजित पवार यांनी सांगितले की कशाचे सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही, त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाही असं वाटतं का?
नाही, मला असं बिलकुल नाही वाटत की महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नाही. आपण जर बघत असाल तर फक्त अजितदादांच्या स्टेटमेंट वरती न जाता दोन हजार पंचवीसचं बजेट बघावं आणि त्या बजेटमधनं आपल्याला कळेल की महाराष्ट्र सरकारकडे किती पैसा आहे.
मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आहे, येणाऱ्या अ, दिवसामध्ये या शेतकऱ्यांना आणि इथले जे पीडित नागरिक आहेत यांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असणार आहे?
वंचित बहुजन आघाडी ह्या नागरिकांच्या मागे, शेतकऱ्यांच्या मागे ताकदीने उभी राहील.
त्यांच्याकडनं सगळ्यात पहिले आम्ही आज माहिती घेतली आहे, सगळ्यांचे पंचनामे झाले. या पंचनाम्याच्या आधारावरती त्यांना जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे ते नुकसान भरपाई मिळवून देण्यास वंचित बहुजन आघाडी नेहमी पाठपुरवठा करत राहील आणि सरकारवरती दबाव आणि प्रेशर टाकेल. त्याच पद्धतीने शासनावरती, अधिकाऱ्यांवरती सुद्धा आमचा प्रेशर राहील की नुकसान भरपाई लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. आपण बघितलं असेल तर मागच्याच आठवड्यात वंचित बहुजन आघाडीच्या नांदेडच्या टीमने दोन हजार चोवीस मध्ये जी अतिवृष्टी झालेली आणि ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होतं त्याच्यासाठी तीन दिवसाचं आमरण उपोषण केलं. जोपर्यंत लोकांना पैसे नाही मिळाले तोपर्यंत इकडचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आमरण उपोषणावरनं उठले नाहीत आणि त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत.
धन्यवाद.